लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारा सुपर टेस्टी सुपर स्पंजी हा केक आज कसा करायचा हेच दाखवणार आहे. तर एकदम मस्त टेम्पटिंग हा केक इथं तयार होतो, लहान मुलांना खूप असा आवडतो. तर आता सध्या सुट्ट्या चालू आहेत तर मुलांना काही ना काही खायचं असतं, त्यासाठी आपण हा आज केक इथं पाहणार आहोत. तर इथं मी मारी बिस्किटाचा वापर केलेला आहे. तर दोन पॅकेट इथं मी मारी बिस्किट घेतलेलं आहे. मारी बिस्किटाऐवजी तुम्ही पार्ले बिस्किट इथं वापरू शकता. तर त्या बिस्किटाचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही मारी बिस्किटच्या ऐवजी पार्ले बिस्किट घेतले ना तर त्याचे दोन पाऊच इथं घ्यायचे आहेत. तर सगळ्या बिस्किटांचे आपण ना इथं असे तुकडे करून घ्यायचे आहे. मोठे केले तुकडे तरी चालेल, कारण कारण का आपल्याला ही पावडरच नंतर मिक्सरमध्ये करून घ्यायची आहे. तर सगळे तुकडे करून घेतलेले आहे, मिक्सर जार घेतलेला आहे, त्यात बसेल तेवढी बिस्किट आपण इथं घालून घ्यायची आहेत आणि त्याची फाईंड अशी पावडर करून घ्यायची. एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यावर चाळण ठेवलेली आहे आणि चाळणीने तर हा चुरा आपण ना चाळून घ्यायचा आहे, कारण का कधी कधी काय होतं की बिस्किटाचे मोठे तुकडे राहतात, मग ते आपल्याला केकमध्ये नको आहेत, त्यासाठी आपण असं चाळून घेणार आहोत. तर राहिलेले सगळे बिस्किट आता मी मिक्सरमध्ये वाटून ती अशी चाळून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये सेम त्या पद्धतीने. तर असं जाडसर इथं आपला भुगा राहतो, तर तो भुगा आपल्याला नको आहे. तर सगळी आता आपली बिस्किटं इथं चाळून झालेली आहे. तर आता एवढ्या बिस्किटांसाठी आपण एक कप साखर वापरणार आहोत. तर एक कप मी इथं साखर घेतलेली आहे, ती सुद्धा मी मिक्सरमध्येच वाटून घेणार आहे. तुम्ही बिस्किटं वाटत असताना साखर टाकून वाटली तरी चालेल. तर येताना हीच साखर आपण ना मेजरिंग कपने मोजून घेऊया. घरातले कुठल्याही एका वाटीचं तुम्ही इथं प्रमाण करू शकता. तर मी एक कपच इथं साखर वापरणार आहे, पिठी साखर. तुम्हाला जर गोड आणखी आवडत असेल तर तुम्ही पूर्ण साखर इथं वापरली तरी चालेल. चुऱ्यामध्ये ही पिठी साखर आपण मिक्स करून घेऊया आणि त्याचबरोबर ना आपण इथं एक कप दूध वापरणार आहोत. दूध आपण रूम टेम्परेचरवरचं घेतलेलं आहे, आपल्याला फ्रीजमधलं दूध इथं घ्यायचं नाही आहे. टोटल दूध किती लागेल हे मी तुम्हाला नंतर सांगेलच. तर मिक्स करून घेऊया आपण. तर इथं मिश्रण आपल्याला घट्ट वाटते, त्यासाठी आणखी दोन चमचे मी इथं दूध घालून घेणार आहे. तर दोन चमचे दूध घालून घेऊया आणि पुन्हा एकदा बॅटर चांगलं एका डायरेक्शनमध्येच आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. थिकनेस तुम्हाला मी नंतर दाखवतेच की आपल्याला केकसाठी कसा थिकनेस हवा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे बॅटर इथं हवं आहे. तर साधारण मला ना दीड कप इथं दूध लागलेलं आहे टोटल, तरीसुद्धा बिस्किटावर अवलंबून आहे की किती तुम्हाला इथं दूध लागेल. तर अशा तऱ्हेने बॅटर आपलं हे तयार झालेलं आहे. थोडा वेळ साईडला ठेवूया आणि आपण टीन तयार करून घ्यायचं आहे. तर तसं प्रत्येकाकडेच टीन नसतो, त्यासाठी आपण कुकरच्या डब्यामध्ये हा केक करणार आहोत. तर असा बटर पेपर घ्यायचा आहे किंवा एकोचा पेपर घेतला तरी चालेल. त्याच्यावर थोडंसं तेल घालून ना आपण हे ब्रशिंग करून घेणार आहे. इकोचा जरी पेपर नसेल तर काय करायचं आहे, डबा घ्यायचा आहे कुकरचा, सगळीकडून तेल लावून घ्यायचं आहे आणि मैदा किंवा गव्हाचं पीठ ना भुरभुरून ना घ्यायचं आणि डबा आपला हा तयार करून घ्यायचा आहे, म्हणजे केक आपला अजिबात चिटकत नाही. तर आता मी सगळीकडून तेल लावून डबा आपला हा तयार करून घेतलेला आहे.
आता टुटी फुटी घेतलेली आहे. टुटी फुटी काय होतं, केकमध्ये टाकली ना की खाली जाऊन बसते, त्यासाठी ना त्याच्यामध्ये एक चमचा मैदा घेतलेला आहे. मैदा नसेल तर गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि घोळून घ्यायचं आहे. आणि अर्धा टुटी फुटी मी ह्या केकमध्ये घालून घेतलेले आहेत, मिक्स करून घेऊया. आणि त्याचबरोबर व्हॅनिला इसन एक चमचा मी इथं घेतलेला आहे. आणि ना पुन्हा एकदा एका डायरेक्शनमध्येच आपल्याला हे केकचं बॅटर फिरवून घ्यायचं आहे. उलटं फिरवल्याने काय होतं, केक आपला फुगत नाही, केक खाली बसतो, त्यामुळं एका डायरेक्शनमध्येच आपण ना हा केकचं बॅटर ना फिरवून घेणार आहे. तर आता इथं मी ना मुलांना आवडतं चॉकलेट, त्यामुळे थोडंसं चॉकलेट फ्लेवर येण्यासाठी ना मी चॉकलेट सिरप इथं वापरणार आहे. मी अमूलचं वापरलेलं आहे, तुमच्याकडे ज्या ब्रँडचं असेल ते वापरा, किंवा चॉकलेट सिरप नसेल तर तुम्ही ना आपले डेअरी मिल्क आहे ना त्याचे जरी तुकडे करून टाकले ना तरी खूप असं छान इथं हे आपला केक लागल. तर आता हे सुद्धा आपण फिरून घेऊया. मारी बिस्किटाला त्याची अशी छानशी चव नसते ना, त्याच्यामुळे आपण हे चॉकलेट फ्लेवर इथं थोडंसं घातलेलं आहे. एक चमचा मी इनो घातलेला आहे, त्यांना फुलण्यासाठी एक चमचा दूध घालून घेतलेला आहे. आणि पटकन आपण हे बॅटर फिर फिरून घ्यायचं आहे. इनो टाकल्यावर आपल्याला जास्त वेळ बॅटर इथं फि फिरवत बसायचं नाही आहे, फक्त इनो मिक्स होईपर्यंत आपण हे बॅटर फिरून ना लगेच जो आपण टीन तयार करून घेतलेला ना त्या टीनमध्ये घालून घ्यायचा आहे. आणि डबा थोडासा टॅप करून घ्यायचा आहे, म्हणजे ज्याचं एअर बबल वगैरे असेल ना ते सगळे निघून जातात. तर अशा तऱ्हेने दोन तीन वेळा आपण हा टॅप करून घेऊया डबा. तर आता वरून आपण थोड्याशा ज्या टुटी फुटी राहिल्या होत्या त्या सगळ्या घालून घेऊया. आणि थोडंसं मी चॉकलेट सिरप अजून घालते, कारण माझ्या मुलींना चॉकलेट खूप आवडतं, तर मी अजून थोडंसं चॉकलेट वर ह्याच्यावर घालून घेतलेलं आहे. तर हा आपण कढईमध्ये करणार आहे केक, त्यासाठी कढई मी दहा मिनटं बारीक गॅसवर ना गरम करायला ठेवली होती झाकण ठेवून. असे रिंग ठेवायची आहे, रिंगचं नसेल तर घरातली कुठली ताटली असेल ना ताट ठेवायचं आहे उलटी करून. आणि हा टीन ठेवून आपण पन्नास ते पंचावन्न किंवा केक शिजेपर्यंत आपण हा केक इथे शिजवून घ्यायचा आहे. तर साधारण मला पन्नास ते साठ मिनटं हा केक शिजवायला लागला. मध्ये सुरी घालून बघूया, तर ना एकदम क्लीन अशी सुरी आपली निघत आहे. टीन आता ना आपण थंड करून घ्यायचा आहे पूर्ण, त्याशिवाय तेव्हाच आपण हा डिमोल्ड करून घ्यायचा आहे, कारण का गरम का असताना तुम्ही जर काढायला गेला केक तर केक आपला हात तुटेल, त्यामुळं ना केक पूर्ण थंड करून घ्यायचा. तर पाहू शकता केक एक तास मी पूर्ण थंड करून घेतलेला आहे, पूर्ण थंड झालेला आहे. सुरीने त्याच्या कडा सोडून घेऊया आणि मस्त आता हा केक आपण ताटामध्ये काढून घेऊया. डब्बा आपण हा असा उलटा करून घ्यायचा आहे, म्हणजे पटकन आपला केक ह्याच्यात मस्त असा पडेल. तर तुम्ही पाहू शकता थोडंसं वरून सुद्धा मी टॅप केलेलं आहे, तर मस्त आपला केक इथं बाहेर निघलेला आहे. आपण जो पेपर लावला होता त्यामुळं ना केक अजिबात आपल्या डब्याला चिटकत नाही. सुपर स्पंजी किती मस्त असा हा केक इथं तयार झालेला आहे बघा. जाळी मस्त आपल्या केकला इथं पडलेली आहे, दिसायला खूप टेम्पटिंग असा केक दिसत आहे. थोडंसं अजून आपण जेव्हा चॉकलेट सिरप वरून ना पसरून घ्यायचा आहे, म्हणजे असा चॉकलेटी फ्लेवर आपला हा केक तयार होईल. तर चमच्याने सगळीकडून असं ना हे चॉकलेट सिरपांना पसरून घेऊया आणि थोडंसं वरकून अजून टुटी फुटी आपण घालून घेऊया. ऑप्शनल असेल, तुम्हाला जर नसन घालायच्या नाही घातल्या तरी चालेल. दिसायला आपला केक आत्ताच किती टेम्पटिंग असा दिसत आहे तुम्ही पाहू शकता. तर मी कट करून दाखवते.
तर आपण ना सुरीने हा केक इथं कट करून घ्यायचा आहे. तर एकदम मस्त असा ना केक आपला इथं तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता आतपर्यंत मस्त अशी जाळी पडलेली आहे. सुपर स्पंजी हा आपला केक इथं तयार झालेला आहे. लेयर्स तुम्ही पाहू शकता, अजिबात कच्चा वगैरे आपला हा केक इथं नाही आहे. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला ना बिस्किटापासून हा केक कसा करायचा हे सांगितलेलं आहे. तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारा हा बिस्किटाचा केक तुम्ही नक्कीच एकदा घरी ट्राय करून पहा. आता मुलांना सुट्ट्या आहेत तर मुलांना काही ना काही खायला लागतंच, तर अशा पद्धतीने तुम्ही हा केक नक्कीच ट्राय करा. आजची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीवर, तोपर्यंत बाय बाय.